हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज कोबीचे मंचुरियन बनवणार आहे. हे बघा साहित्य, हे बघा सर्व. आता हे पत्ताकोबी आहे, छान असं शिलून घेतलेलं आहे, किसून घेतला आहे, कद्दूकिस केला आहे कोबी. आता गाजर पण किसून घेतलेला आहे आणि शिमला मिरची आहे आणि हे लसण बारीक छान तुकडे केलेले आहे आणि अद्रकचे तुकडे आहे, हे पण ॲड करायचं आहे. आता मीठ टाक, चवीनुसार मीठ. आता सोया सॉस टाकत आहे, बस होऊन जाईल. आणि टोमा टो टोमॅटो सॉस पूर्ण ॲड करायचं आहे. हे रेड चिली सॉस आहे. आता हे पूर्ण मिश्रण आपण हाताने एकजीव करून घेऊया. बघा असं एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. हे बघा छान असं पाणी सुटते याला. हे मैदा आहे, आपण मंचुरियन बनन असं मैदा ॲड करायचं आहे, म्हणजे मंचुरियन गोल गोल असे बनले पाहिजे त्यासाठी. बस हे आहे कॉर्नफ्लॉवर आहे, हे पण आपण ॲड करू. आणि वाटलं तर आपण कमी जास्त घेऊ शकता, मी पण असं घेईन. आता हे थोडं ठेवत आहे. आणि हे आहे पोह्याचा पावडर आहे, क्रिस्पी यासाठी दोन चमच आपण ॲड करू. आता आपण छान असं मिक्स करून घेऊ. पाणी वगैरे ॲड करायची काही जरूरत नाही आहे, कारण हे भाज्याला पाणी सुटलं आहे आणि मीठ ॲड केलं आहे ना, त्याच्याने छान असं पाण्याची काही जरूरतच नाही. मिक्स करू.
हे बघा, गोळा वगैरे असं आपले मंचुरियन बनवून नाही राहिले, म्हणजे थोडं थोडं आहे ते ॲड करून देते मी. मैदा कॉर्नफ्लॉवर पूर्ण ॲड करून देते. हे बघा, मिश्रण असं छान आपलं भिजवणं झालं. आता मी छान याचे गोल गोल मंचुरियन बनवते. आवडीनुसार छोटे मोठे करू शकता. हे असे गोळे मी बनवते. हे बघा, अशा प्रकारे छान आपले मंचुरियन तयार झाले असे. हे बघा, इकडे आहे, इकडे मी आणि तेल तापाला ठेवलं आहे. आता आपण याला तळून घेऊ आणि मीडियम आचेवर तळायचं आहे याला मंचुरियनला. लगेच फिरवायचं नाही आहे याला, पाच ते दहा सेकंद तळू द्या, म्हणजे पकू द्यायचं आहे. हे बघा, आपली पाच ते दहा सेकंद झालेले आहे, नाही तर चिपकते मग असे, है ना. हे बघा, झाले व्यवस्थित छान आणि वरून क्रिस्पी आणि अंदरून कच्चे राहते, म्हणून मीडियम आचेवर छान पकू द्यायचा याला. हे बघा, झाले आपले पकले. आता मी काढून घेते. हे बघा, असं आवाज येत आहे क्रिस्पी छान असं कडक. हे बघा, आणि तेल झारून घ्यायचं आहे. मी हे पूर्ण तळून घेते आता. हे बघा, आपले मंचुरियन तळून तयार आहे आणि हे बघा क्रिस्पी झाले आपले. हे बघा, क्रिस्पी क्रिस्पी झाले. आणि इकडे मी तेल तापाला ठेवलं, फोडणीची तयारी. लसण ॲड करत आहे. आता थोडं याला थोडं पकू द्यायचं. आता अद्रकचे तुकडे टाकत आहे. आता मिरची ॲड करत आहे दोन. तीन ते चार सेकंद पकू द्यायचं आहे याला. कांदा ॲड करत आहे. आता शिमला मिरची ॲड करत आहे. याला पण पकू द्यायचं थोडं. आता सोया सॉस टाकत आहे आणि रेड चिली सॉस टाकत आहे. हे टोमॅटो सॉस आहे. ग्रेव्ही यासाठी कॉर्नफ्लॉवरचं एक चम्मच ॲड करायचं आहे आपल्याला आणि दोन चम्मच टाकू छान ग्रेव्हीसाठी. तुम्हाला पाहिजे तसं ग्रेव्ही तुम्ही ॲड करू शकता. मी दोन चम्मच ॲड केली. आता मंचुरियन ॲड करू. हे बघा, आपले dry manchurian तयार आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच छानशा पुढच्या रेसिपीमध्ये.